नमस्कार, मी doctor Dhananjay Deshpande, global cyber crime helpline national award winner आणि head of the department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. तर आत्ता कुंभमेळ्याला जर कोणी तुम्ही जात असाल तर तुम्हाला सावध करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. याचं कारण, जेव्हाही कधी मोठा इव्हेंट घडत असतो आपल्या देशामध्ये, त्याचा गैरफायदा सायबर भामटे लोक घेत असतात. आत्ता चांगला एक इव्हेंट चालू आहे महा प्रयागराजला, देश विदेशातून पाहुणे येत आहेत सगळे, चांगली गोष्ट आहे. पण आपल्याकडचेही काही लोक जाण जात असणार आहेत, जाण्याच्या विचारात असणार आहेत. तर अशा वेळेला याचाच गैरफायदा घेण्याची अनेक सापळे रचले जात आहेत सायबर भामट्यांकडनं. तर होतं काय की तुम्ही जेव्हा जायचं ठरवता तेव्हा तुम्ही काय विचार करता की तिथं सार्वजनिक व्यवस्था नीट असेल की नाही माहीत नाही, राहण्या खाण्यापिण्याची, तर आपण आपलं स्वतंत्र हॉटेल बुक करावं, रूम बुक करावी असं म्हणून तुम्ही गुगल सर्च करता वेगवेगळ्या वेबसाईट प्रयागराजमधील हॉटेलांच्या, आणि त्यातल्या काही नामांकित हॉटेलपैकी एक दोन चार लोक जे तुम्हाला सापडतात, दिसतात, त्यांना तुम्ही मेल करता किंवा कॉन्टॅक्ट करता, फोन करता वगैरे वगैरे, आणि तेही लोक तुम्हाला रिस्पॉन्ड करतात आणि तुमच्या नावाने रूम बुक झालेली आहे, समजा काय पाच हजार भाडं असेल तर तुम्हाला सांगतात की आत्ता अडीच हजार भरा ॲडव्हान्स, मग तुमची रूम बुक होईल आणि आल्यावर बाकीचे भरा. त्याप्रमाणे तुम्ही ते भरता आणि तिथं गेल्यावर, त्या पत्त्यावर गेल्यावर तुम्हाला लक्षात येतं की तो हॉटेलवाला म्हणतो की तुमच्या नावाने बुकिंगच नाही आहे. आता हे कसं काय घडलं? तर भामट्या लोकांनी प्रयागराजमधील चांगल्या चांगल्या हॉटेल्स जे काही आहेत त्यांच्या डुप्लिकेट वेबसाईट बनवलेल्या आहेत अनेक, आणि अगदी सेम टू सेम तुम्हाला खरी वाटावी अशी ह्या डुप्लिकेट साईट्स आहेत. आणि मग ते पैसे घेतात आणि फरार होतात, कारण त्यांचं नामोनिशाणच नाही आहे, कुठं ठाव ठिकाणाच नाही आहे कसलाच. तर म्हणून अशा वेळेला फसगत होते आपली, आणि मग तुम्ही तिथे गेल्यावर संकटात आल्यासारखे होता. आता ह्याचं तुम्हाला असं वाटतं, त्या तुम्हाला असं वाटेल, अनेकांना वाटलं, म्हणजे काल मला जेव्हा फोन आला पुण्यातल्याच तिघा जणांचे पैसे गेले दोन अडीच हजार रुपये. तर मी म्हणलं विसरून जा, अक्कल खाती जमा समजा विसरून जा. त्याचं कारण सांगतो, लाखा लाखा दोन दोन लाखा कोटीचे केसेस पेंडिंग आहेत, तिथं तुमचं दोन हजारची कधी उदबत्ती पेटायची. तर पेक्षा मग तुम्ही पण विचार करता जाऊ दे सोडून दिले असं म्हणून, पण याच्यातनं मोठा सापळा कसा तयार झालेला आहे फ्रॉड माहिती आहे? तुमच्यासारखे किमान दोनशे लोक जरी त्यांनी दिवसाला फसवले तर ते किती कमवत आहेत माहिती? दोन हजार गुणिले दोनशे करा हिशोब, दोन दोन लाख रुपये ते किरकोळीत कमवत आहेत असंच तुम्हाला उल्लू बनवून. आणि हे घडतंय. तर मग आता ह्याच्यावर उपाय काय? उपाय सोपा आहे.
मुळामध्येच ऑनलाईन बुकिंग करण्याची खात्री तुम्हाला जोपर्यंत नीट होत नाही, क्रॉस चेकिंग, तोपर्यंत बुकिंगचे पैसे पाठवू नका. तर ते कसं चेक करायचं? तर त्याच एरियातले दुसरे दोन चार हॉटेल असतात, त्यांना फोन करायचा आणि सांगायचं की आम्हाला हे हॉटेलचं मध्ये आमचा एक माणूस अडकला आहे, तर त्याला आम्हाला कॉन्टॅक्ट करता येत नाही, तर त्यांचा नंबर देता का? मग तो नंबर देईल. जर तो खरा जेन्युइन असेल दुसरा हॉटेलवाला तर तो नंबर देणार. आणि त्या नंबरला फोन करायचं की बाबांनो तुमची वेबसाईट ही अशी अशी आहे, तिथं पैसे भरायचेत का? तेव्हा तुम्हाला ते सांगतील की नाही, आमची अशी कसलीही वेबसाईट नाही आहे. आणि तुम्ही सावध व्हाल आणि मग थेट फोनवर बुकिंग कराल तुम्ही. हा एक उपाय. दुसरा आणखी चांगला उपाय, मुळामध्ये शासनातर्फे उत्तम दर्जाच्या पद्धतीच्या तिथं राहण्याच्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावर विसंबून राहा बिनधास्त. आणि तुम्ही तिथं मेळ्याला जाताय, महामेळ्याला, म्हणजे एक धार्मिक कार्यक्रम आहे, पिकनिकला चाललेलं नाही, हनीमूनला चाललेलं नाही, त्याच्यामुळे चांगलं हॉटेल पाहिजे, चांगल्या सुविधा पाहिजेत, हे डोक्यातले कॉन्सेप्ट काढून टाका. मग तुम्ही कधी सायबर फॉर्मच्या भामट्यांच्या सापळ्यात अडकणार नाही. सुरक्षित राहा, छान राहा.